भारतानं आशिया कप जिंकला, पण पाकिस्तानी पदाधिकाऱ्याकडून ट्रॉफी स्वीकारली नाही. यावरून नव्यानं वाद होण्याची चिन्ह आहेत. पाहूयात काय आहे हा वाद.
भारतानं जिंकलेल्या आशिया कप ट्रॉफीचं पुढे काय झालं? आशिया क्रिकेट परिषदेचा अध्यक्ष असलेला पाकिस्तानी मंत्री मोहसिन नकवी यानं ही ट्रॉफी नेल्याची चर्चा त्यावेळी झाली होती. विजेत्या भारतीय संघाला ही ट्रॉफी अजूनही मिळालेली नाही. याचं एकमेव कारण पाकिस्तानी मंत्री मोहसिन नकवी. मोहसिन नकवीच्या हटवादी भूमिकेमुळे भारतीय संघाला ही ट्रॉफी अजूनही मिळालेली नाही. बीसीसीआयचा कुणीही प्रतिनिधी दुबईत येऊन आपल्याकडून ही ट्रॉफी घेऊन जाऊ शकतो अशी भूमिका नकवीनं घेतल्याची माहिती आहे. पण बीसीसीआयनं नकवीकडून ट्रॉफी स्वीकारण्यास स्पष्ट नकार दिलाय. खरं तर ही ट्रॉफी भारतीय संघाला द्यावी असं श्रीलंका आणि अफगाणिस्तानसह एसीसीच्या अन्य सदस्यांनी देखील पत्र देऊन सांगितलं. तरीही दुबईच्या कार्यालयामधून ट्रॉफी घेऊन जावी असं उत्तर नकवीनं दिल्याचं कळतंय. आपण सांगितल्याशिवाय ट्रॉफी कुणालाही द्यायची नाही किंवा हलवायची नाही असे निर्देश नकवीनं एसीसीच्या स्टाफला दिल्याचं सांगण्यात आलंय. नक्की याच आडमोठेपणामुळं आता आयसीसीआयच्या पुढच्या बैठकीत बीसीसीआय आणि पाकिस्तान क्रिकेट बोर्डात संघर्ष होण्याची चिन्ह आहेत. Bureau report, Pudhari news.